आणि तो संदेश तळागाळापर्यंत कसा गेला, आपल्याला जिहाद करायचं आहे, व्होट जिहाद करायचं आहे, म्हणजे भाजपला हरवायचं आहे. आपण जिंकू हरू, सत्ता येईल न येईल प्रॉब्लेम नाही, पण त्याला हरवायचं आहे. तुम्ही डोक्यात तेवढं घ्या, आपल्याला कोणाला हरवायचं हे ठरवा. जिंकणं हा परिणाम असतो मित्र, जिंकणं हा परिणाम असतो. त्यामुळे भाजप हरला हा फेक नॅरेटिव्ह आहे आणि तो तुमची लढण्याची झुंजण्याची इच्छा संपवण्यासाठी वापरलेलं सगळ्यात मोठा हत्यार आहे. तुम्ही हरू नका. मी आणखीन एक जाता जाता किस्सा तुम्हाला सांगेन. संदीप पाटील मला शिवाजी पार्कचा असल्यामुळे चांगला परिचित होता. वर्ल्ड कप जिंकल्यानंतर मी त्याचा इंटरव्ह्यू करायला गेलो होतो. तर त्यांनी मला ती झिम्बाब्वेची मॅच ज्याच्यात कपिल देवने रेकॉर्ड केला होता एकशे पंच्याहत्तर रन्सचा, तर तो म्हणाला मी आऊट होऊन येत होतो आणि कपिल देव चालला होता, एकोणीस रन्सवर पाच विकेट.
एकशे पंच्याहत्तर.
तो म्हणाला यार चिंता मत कर, मैं अभी देख क्या करता. तो म्हणाला मी कपाळावर हात मारला, हा जाट काय करणार आहे. आणि म्हणून बघता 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 अशी परिस्थिती आली, आम्हालाच गंमत वाटायला लागली सगळी. मी फिरवू शकतो असं कपिल देवला तेव्हा वाटलं आणि सगळं चक्र फिरलं. कपिल देव, तुकाराम ओंबळे, बाजीप्रभू देशपांडे जोडून बघा, मग तुम्हाला कळेल मी काय सांगतो.
वा वा.